washim जिल्ह्यातील shirpur येथून एक मोठी आणि संतापजनक बातमी समोर आली आहे. shirpur येथील जगप्रसिद्ध जैन मंदिरातील digamberjain पुजाऱ्यांवर काही गाव गुंड्यांनी अमानुष हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यात उमटले असून आज मोठ्या संख्येने digamberjain समाज बांधवांनी shirpur पोलीस ठाण्यावर धडक दिली आहे. वारंवार होणाऱ्या अन्यायाविरोधात आता समाज आक्रमक झाला असून दोषींना तत्काळ अटक करण्याची मागणी केली जात आहे. पाहूया याबाबत सविस्तर वृत्त. washim जिल्ह्यातील shirpur हे जैन धर्मीयांचे मोठे तीर्थस्थान. मात्र याच ठिकाणी मंदिरातील digamberjain पुजाऱ्यांना चार ते पाच गावगुंडांनी अमानुष मारहाण केल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज शिरपूरमध्ये digamberjain समाजाच्या वतीने भव्य निषेध मोर्चा काढण्यात आलाय. हातात जैन धर्माचे झेंडे घेऊन आणि न्यायाच्या घोषणा देत शेकडो समाजबांधव पोलीस ठाण्यावर धडकलेत. जैन पंथीयांवर वारंवार अन्याय होत असूनही पोलीस प्रशासन ठोस कारवाई करत नसल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. यावेळी मोर्चेकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत जर दोषींवर कठोर कारवाई झाली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या दरम्यान पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून दोषींना सोडले जाणार नाही असे आश्वासन दिले आहे. आज जैन समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. पुजाऱ्यांवर झालेल्या मारहाणीच्या घटनेचा आम्ही तपास करीत आहोत. कायद्यानुसार दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. परिसरात शांतता राखण्याचे आवाहन आम्ही केले आहे.
दिग digamberjain समाजाची अशी मागणी होती की दोन दिवसापूर्वी त्यांचे विजय जैन यांच्यावर हल्ला झाला होता. त्या संदर्भामध्ये आरोपींना अटक करून कार्यवाही करावी या संदर्भामध्ये होतं. तर त्या संदर्भात त्या दिवशी संध्याकाळी आमच्या पोलीस स्टेशनचे हवालदार सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचा जबाब घेण्यासाठी पाठवले असता त्यांनी असे सांगितले की आम्ही संपूर्ण उपचार करून आम्ही पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यास येऊ, तेव्हा आमची फिर्याद दाखल करा. त्याप्रमाणे तिघांचे जबाब घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला त्या त्या संदर्भात स्टेशन डायरी नोंद घेतलेली आहे. त्या ज्या दिवशी ते त्यांचं वैद्यकीय प्रमाणपत्र अगर फिर्याद देण्यास येतील त्या दिवशी आम्ही त्यांची फिर्याद घेऊन जे त्यामध्ये आरोपी निष्पन्न होतील त्यांच्यावर जी कायद्याप्रमाणे कार्यवाही आहे ती करणार आहोत.
शिरपूरमधील या घटनेनंतर आता जैन समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष पाहायला मिळतो आहे. ठाणेदार केशव वाघ यांनी कारवाईचे आश्वासन तर दिले आहे, परंतु ही कारवाई किती वेगाने होते आणि गावगुंडांना कधी बेड्या ठोकल्या जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.